नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष 2025 इयत्ता दुसरी, विषय बुद्धिमत्ता चाचणी, घटक 4 तर्कसंगती व अनुमान, उपघटक ड वय, व्यवसाय 4. प्रश्न नंबर 1, धनंजय आणि अभय यांच्या आजच्या वयांची बेरीज 17 वर्षे आहे, तर आणखी 5 वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज किती येईल? मित्रांनो, धनंजय आणि अभय यांच्या वयाची आजची बेरीज आहे 17 वर्षे. मग आणखी 5 वर्षांनी काय होणार आहे मित्रांनो? तर आणखी 5 वर्षांनी धनंजय होणार आहे 5 वर्ष मोठा आणि अभयसुद्धा होणार आहे 5 वर्ष मोठा. म्हणजे या ठिकाणी त्यांचं दोघांचं वय 5 वर्षांनी 10 वर्ष वाढलेलं असेल, म्हणजे 17 अधिक 10, मित्रांनो उत्तर येणार 27. बघा, त्यांचं आजच्या वयाची बेरीज जर 17 वर्ष असेल तर आणखी 5 वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज झालेली असेल 27 वर्षे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 27 वर्षे. म्हणजे मित्रांनो आजचं वय आहे 17, मग आणखी 5 वर्षांनी बघा या ठिकाणी धनंजयचं वय 5 वर्ष वाढलेलं असेल आणि अभयचं वय सुद्धा 5 वर्ष वाढलेलं असेल, म्हणजे दोघांचं वय मिळून 10 वर्ष वाढणार आणि आजचं वय 17 वर्ष, म्हणजे 5 वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज असेल 27 वर्ष. प्रश्न नंबर 2, सीमा आणि गीता यांच्या वयातील फरक 5 वर्षे आहे, तर आणखी 15 वर्षांनी त्यांच्या वयातील फरक किती वर्षे असेल? विद्यार्थी मित्रांनो, सीमा आणि गीताच्या आजच्या वयातील फरक आहे 5 वर्ष, म्हणजे आज त्या दोघींच्या वयामध्ये 5 वर्षांचा फरक आहे आणि 15 वर्षांनी सुद्धा त्यांच्या वयामध्ये 5 वर्षाचाच फरक राहणार आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 5 वर्षे. मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही आणि तुमचा भाऊ, तुम्ही आणि तुमच्या भावामध्ये जर 2 वर्षाचा फरक असेल, म्हणजे तुमचा भाऊ जर 2 वर्षांनी तुमच्यापेक्षा मोठा असेल तर तो 10 वर्षांनी सुद्धा तुमच्यापेक्षा 2 वर्षांनीच मोठा असेल, आणखीन 50 वर्षांनी सुद्धा तुमच्यापेक्षा तो 2 वर्षांनीच मोठा असणार आहे आणि आणखीन 100 वर्षांनी जरी तुम्ही बघितलं तरी सुद्धा तुमचा आणि तुमच्या भावाच्या वयामध्ये 2 वर्षांचाच फरक असेल. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 5 वर्षे.
प्रश्न नंबर 3, इरफान आणि समीर यांच्या वयात 7 वर्षे इतका फरक आहे, तर 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयात किती फरक होता? मित्रांनो, इरफान आणि समीरच्या वयामध्ये 7 वर्षाचा फरक आहे. मग 3 वर्षापूर्वीसुद्धा त्यांच्या वयामध्ये 7 वर्षाचाच फरक होता आणि आणखीन आपण 10 वर्षे जरी पुढे गेलो तरीसुद्धा त्यांच्या वयामध्ये 7 वर्षे इतकाच फरक राहणार आहे. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 7 वर्षे. प्रश्न नंबर 4, शेखरपेक्षा शेखरचा भाऊ 6 वर्षांनी मोठा असून त्याचे वय 13 वर्षे आहे, तर शेखरचे वय किती वर्षे असेल? विद्यार्थी मित्रांनो, शेखरपेक्षा शेखरचा भाऊ 6 वर्षांनी मोठा आहे आणि त्याचं वय आहे 13 वर्षे. म्हणजे शेखरच्या भावाचं वय आहे 13 वर्ष आणि तो 6 वर्षांनी मोठा आहे. म्हणजे 13मधून आपण जर 6 वजा केले तर मित्रांनो उत्तर आलं 7. म्हणजे हे वय असेल शेखरचं. तर शेखरचं वय किती आहे? तर शेखरचं वय आहे 7 वर्षे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 7. प्रश्न नंबर 5, रमेश महेशपेक्षा 3 दिवसांनी मोठा आहे. महेशचा जन्म शुक्रवारी झाला असेल तर रमेशचा जन्म कोणत्या वारी झाला असेल? विद्यार्थी मित्रांनो, रमेश हा महेशपेक्षा 3 दिवसांनी मोठा आहे आणि महेशचा जन्म झालेला आहे शुक्रवारी. बघा, महेशचा जन्म शुक्रवारी झाला आणि महेशपेक्षा रमेश 3 दिवसांनी मोठा आहे. मित्रांनो, महेशपेक्षा रमेश जर 3 दिवसांनी मोठा असेल तर रमेश हा महेशच्या अगोदर 3 दिवस जन्मलेला असेल. म्हणजे महेशच्या नंतर जर जन्मला असता, बघा महेशच्या जन्मानंतर जर रमेशचा जन्म झालेला असता तर रमेश लहान असता, पण रमेश मोठा आहे म्हणजे रमेशचा जन्म हा महेशच्या जन्माच्या अगोदर 3 दिवस झालेला आहे. म्हणजे रमेश 3 दिवसांनी मोठा आहे. म्हणजे आपल्याला शुक्रवारच्या पाठीमागे 3 दिवस जावं लागेल. शुक्रवारच्या पाठीमागे म्हणजे शुक्रवारच्या अगोदरचा वार असतो गुरुवार, गुरुवारच्या अगोदर असतो बुधवार आणि बुधवारच्या अगोदर असतो मंगळवार.
म्हणजे रमेशचा जन्म मंगळवारी झाला आणि महेशचा जन्म शुक्रवारी झाला. म्हणजे रमेश हा महेशपेक्षा 3 दिवसांनी मोठा आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मंगळवार. प्रश्न नंबर 6, वैशालीचे वय 17 वर्षे आहे, तिच्या बहिणीचे वय 13 वर्षे आहे, तर दोघींच्या वयांची बेरीज किती? मित्रांनो सोपं आहे. वैशालीचं वय आहे 17 वर्ष आणि तिच्या बहिणीचं वय आहे 13 वर्ष आणि दोघींच्या वयांची बेरीज करायची म्हणजे 7 आणि 3 10, हातचा आला 1, 1 2 3, दोघींच्या वयाची बेरीज आली 30 वर्षे. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 30 वर्षे. विद्यार्थी मित्रांनो, व्यवसाय नंबर 4 या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.